उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आयोजित केलेल्या या प्रचार सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले आपण सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज त्रिपुरी पौर्णिमा आहे आणि थोड्याच वेळामध्ये दरवर्षी ज्याप्रमाणे त्रिपुरी पौर्णिमेला महागणपतीची फटाक्यांची आतषबाजी होते, तशी आतषबाजी आता थोड्या वेळामध्ये सुरू होईल, ती सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. आज मला जास्त बोलायचं नाही, कारण तुम्ही सगळ्या भगिनी प्रत्यक्ष प्रचारामध्ये आहात आणि प्रचारामध्ये राहून एक एक मत गोळा करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करतात. आज आपल्याला या ठिकाणी ज्येष्ठ सयाजी अभिनेते ज्येष्ठ अभिनेते सयाजीराव शिंदे हे येत आहेत. लवकरच ते व्यासपीठावर येतील आणि त्यांचं देखील आपण मनापासून स्वागत करूया. आइए, नमस्कार. पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम ज्यांनी केलं, वृक्षराजी वाढवण्याचा प्रयत्न ज्यांनी केला आणि चित्रपटाच्या आणि फिल्मच्या माध्यमातून या देशातल्या नागरिकांना निखळ आनंद मिळवून देण्याचा सुद्धा सगळे त्यांनी प्रयत्न केला. ते आज इथे आले, मी त्यांचं स्वागत करतो आणि आपल्याला मनापासून आभार मानतो आपले की तुम्ही आमच्या भगिनींना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहात. आता यांनी वाडा कुठं पाहिलाय? शहापूरहून आलेले ते वा शहापूर तिकडे आहे मुरबाडमध्ये, आणि तिथून बाय रोड आलेले तुम्हाला भेटायला, आणि म्हणून त्यांचं मी स्वागत करतो. आत्ताच रुपालीताईंनी आपल्याला मार्गदर्शन केलं, सरकारच्या अनेक योजना सांगितल्या आणि आपली नारी शक्तीची महती सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितली. आज मी गेले तीस पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करतोय आणि आमदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस कार्यरत राहिलेलो आहे. आता पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माय भगिनींना विनंती करायला आलो आहे की उद्याच्या वीस तारखेला तुम्ही घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून मला पुन्हा विधानसभेमध्ये जाण्याची संधी त्या ठिकाणी द्या. आणि माझी खात्री आहे की आज तुम्ही ज्या जोशामध्ये इथं आलेला आहात, गावागावातून वाडीवाडीतून तुम्ही श्री गणेश यांचं स्थान रांजणगावला आलेला आहात, तुम्हालाही बाप्पाचं दर्शन झालं आणि मलाही तुमचं दर्शन झालं.
कारण शेवटी कुठलीही गोष्ट जरी असली तरी ती गोष्ट एकदा महिलांना सांगितली की महिला बदलत नाहीत, महिला ह्या आपल्या विचाराबरोबर बरोबर राहतात. आणि म्हणूनच मला आपल्याला हे सांगायचं की या देशामध्ये जेवढी एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, त्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची आहे. म्हणजे सत्तर कोटी जनता ही महिला आहे आणि ती महिला शिकली सवरली, चांगलं गायडन्स मिळालं, चांगली संधी मिळाली तर जगामध्ये चमत्कार करून दाखवू शकते. श्रीमती इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना पाकिस्तानबरोबर केलेल्या लढाईमध्ये पाकिस्तानचा पराभव करून एका देशाचे दोन तुकडे केले. झाशीच्या राणीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. आणि अशा अनेक, मग अहिल्याबाई होळकर असतील, सावित्रीबाई असतील, जिजामाता असतील, यांनी सगळ्यांनी हे जे काम केलेलं आहे ते काम आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा हीच आहे की तुमचं सुद्धा कुटुंब पुढं गेलं पाहिजे, तुमचं सुद्धा काम उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काही आधार लागला तर तुम्हाला आधार दिला पाहिजे. आणि म्हणूनच अडीच वर्षापूर्वी श्री एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्रजी फडणवीस या तिघांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं हे महायुतीचं सरकार आज शेतकऱ्यापासून, कष्टकऱ्यापासून, सामान्य माणसापासून तुम्हाला मदत करायचं काम त्या ठिकाणी करतंय. आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काही सरकारने मदत केली, आनंद तुम्हाला सगळ्यांना झाला. माझ्या दृष्टीने त्याच वेळेला आनंद होईल की सरकारने सुरू केलेली जी दुसरी योजना आहे की या राज्यातल्या सगळ्या मुलींना ग्रॅज्युएशनपर्यंत एक रुपया सुद्धा न घेता शिकवायचं आणि आपल्या मुली ज्या वेळेला शिकतील, आपल्या मुली ज्या वेळेला शिकतील त्यावेळेला एक नाही तर दोन प्रपंचाचा त्या ठिकाणी विकास होऊ शकतो. एक सासरचा पण होऊ शकतो आणि माहेरचा पण होऊ शकतो. आणि म्हणून या नारी शक्तीला महत्त्व आहे. आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, आदिवासी महिला आहेत. काही लोक खोट्या नाट्या अफवा पसरवतात की आता तुमचं आरक्षण जाणार आहे. अरे, देशाची राष्ट्रपती महिला असून आदिवासी असल्यानंतर चंद्र सूर्य असेपर्यंत या देशाच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही. ही बाब तुम्ही लक्षामध्ये घ्या. शेवटी आरक्षणाचा फायदा काय? एक तर सरकारी योजना, मग त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असू देत, नाहीतर सार्वजनिक विकासाच्या योजना असू देत, त्याच्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलं. आज आपल्याला आपल्या भागामध्ये विकास करायचा. आमचे आप्पा बसलेले तिथे, आप्पांना काय भाषण करता येत नाही, आप्पांना भाषण करता येत नाही, पण बसून आप्पा जे बोलतात ना ते दोन दोन तास उठ उठता येत नाही. अशा प्रकारचं हे ग्रामीण शहाणपण याला म्हणतात.
रुरल विजडम इंग्लिशमध्ये म्हणतात. आणि हे जे ग्रामीण शहाणपण आहे, हे शहाणपण किंवा हे विजडम हे आपल्यापर्यंत, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मला आनंद एका गोष्टीचा आहे की मी ज्या वेळेला राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेला मुलींच्यावर आणि महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात शिक्षा करण्यासाठी एक नवीन प्रकारचा कायदा, काय नाव त्याचं, शक्ती विधेयक, हा पूर्वी कायदा होता, पण कोणी काही चूक केली तर त्याला शिक्षा होत नव्हती. आणि गृहमंत्री म्हणून ज्या वेळेला शक्ती कायदा झाला त्याच्यावर सही, शेवटची सही ही दिलीप वळसे पाटलांची झालेली आहे. आणि अतिशय कडक असा कायदा, कोणाची हिंमत होणार नाही अशा प्रकारचा कायदा आज आपण आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मंजूर केला आणि त्याच्यामधून तो माननीय राष्ट्रपतींच्याकडं सहीला पाठवलेला, अजून राष्ट्रपतींच्याकडून त्याच्यावर सही होऊन तो कायदा आला नाही, पण येईल, आज ना उद्या येईल. काहीतरी अडचणी असतील आणि या सगळ्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. वेळ कमी आहे, आपल्या सभेची वेळ कमी आहे आणि म्हणून अधिक बोलण्यापेक्षा मी तुम्हाला फक्त एकच प्रार्थना करतो की तुमचं सगळ्यांचं बहुमूल्य मत हे मला आपण द्यावं आणि मला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जाण्याची संधी द्यावी. आता मी सिने हां अठरा तारखेला आपली मंचरला समारोपाची सभा होणार आहे. आमदार अमोल मिटकरी आणि बाकीचे काही मान्यवर त्या सभेला मार्गदर्शन करायला येणार आहेत आणि त्या सभेला सुद्धा आजच्यासारखाच प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी द्यावा अशा प्रकारची विनंती मी करतो. काही महिलांनी लाईट लावलेत, मला मला थांबवायला लावलेत का कशाला लावलेत मला माहीत नाही. आणि मग मला थांबवायला लावले नसतील आणि पाठिंब्यासाठी असतील तर मग काहीच महिलांनी का लावले, सगळ्या महिलांनी का नाही? सगळ्या महिलांनी आपले हे लाईट त्या ठिकाणी आपल्या फोनवर लावावेत, एवढी एवढी विनंती मी या ठिकाणी करतो. आणि आपले आपले क- कलाकार, आपले ॲक्टर माननीय सयाजीराव शिंदे यांना मी आपल्याला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो.
धन्यवाद साहेब. यानंतर तिमिरातुनी तेजाकडे या तालुक्याचा लख प्रकाश आपण गाण्याच्या माध्यमातून पाहतोय. आपल्या सगळ्यांचे टॉर्च ऑन करा, सगळ्यांचे टॉर्च ऑन, लेफ्ट आणि राईट हाफ सर्कल मध्ये आपण साहेबांना पाठिंबा टॉर्चच्या माध्यमातून देऊयात. सगळ्यांचे सगळ्यांचे टॉर्च ऑन आणि ज्यांच्याकडे मोबाईलची टॉर्च नाही त्यांनी टाळ्यांचा गजर या ठिकाणी करायचा आहे. सगळ्यांचा, सगळ्यांच्या मोबाईलचे टॉर्च ऑन होतील. तिमिरातून तेजाकडे, अंधारातून प्रकाशाकडे, प्रकाशमय विकासाची वाटचाल ज्यांनी या मतदारसंघाला निर्माण केली, साहेबांना जाहीर पाठिंबा आपण या ठिकाणी करतोय. यानंतर महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे ज्येष्ठ सिनियर.